नोंद झाली आपल्याकडे तेवीस घरांची तेवीस पंचनामे केले त्यांनी काल अजून तीन नाव आले. काल मॅडमला बोलून घेतले, आज पंचनामे केले.
हे आठ दिवसात एवढं पडली.
घरकुल आहे म्हणलं बसवून द्या घरकुल. तो बघून नाही रिपोर्ट पाठवून द्यायचा.
नाही करून
आज ऑर्डर निघेल. हा करून
पण आम्हाला ती माहिती मिळाली की सर्कलच नाही आमचं जवळ आहे.
अहो मी कशाला आहे?
काल आमचा पण विषय झाला आहे ना, आता तुमचा झालेला मला माहित नाही, मला माहिती मिळाली.
मुख्यमंत्री बरोबर त्याने पत्र पाठवून
आणि आम्हाला बातमी तशी लागल्यावरच
अहो लय मी
फोन लावलाय मला.
हा, ते ते आभार आहे, आभार आहे, आभार आहे.
सगळं करून घेणार. मला निवडून दिले तुम्ही म्हणल्यावर कशाला काळजी करताय? माझी जबाबदारी तुम्ही सांगायची सुद्धा गरज नाही.
नाही आहे की, पण आमच्या अडचण सांगितली पाहिजे तुम्हाला.
करत असतील विरोधक बातम्या लावत असतील, लय ध्यान द्यायचं नसतं.
दुकानदारानं काल मला फोन केलता, त्याचं काय करायचं, तीन तास माझ्या संग बोलले, मला खबर नाही.
हा कळलं.
मला भांडलं हे ते काल काय काय म्हणले कवा हे जाईन लोक ओरडायला लागले, त्यांना ते लोक विचारते ते.
अहो, बाकी शेतकरी ते तुम्ही हे ना बघा ना, कोण आहे तुम्ही, काय करता
हे सगळ्या लोकांच्या
एकटा माणूस एकशे अठरा गाव कशी फिरायचा?
अहो, तुम्हाला नाही आम्हाला बोलतो ना, आम्ही ह्याला बोलणार, तुम्ही ह्यांना सांगणार, हे चालू आहे सरकार बघून.
तुम्ही तो- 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 तसं नव्ह, तुम्ही ह्यांना बोलायचं नसते. तुम्ही ह्यांना बोलले की ही मला बोलते ती. तुम्ही जिथं बोलता जी बोलते ती त्याला समजावून सांगायचं.
सांगितलं की ऐकत नाही तो.
एक गुंठा राखत नाही.
ऐकत कसे ऐकते ते?
बाजार एवढं काय
हा
ते म्हणते तुम्हाला निवडून दिले, आमदारला निवडून दिले, आमचं
बघा ना तुम्ही, हे ना मग तुम्ही कशावर करायचं काय
जबाबदारी तुमची म्हणते ते.
मग तुम्हाला तुम्हाला निवडून दिले म्हणल्यावर तुम्ही जात
कसं
त्यात
जावे बघायला.
बघून आलो की, बघून आलो की, आम्ही बघितलंय की.
हा बघायला तुम्ही जात जावा, जात जावा.
त्यात एक दोन विरोधक म्हणते द्यायला आमदार हालतच नाही जागणं.
आमदार सकाळी सहाला घर सोडते.
अहो म्हणणारला काय म्हणते ते हा, त्याला काय सांगायचं सांगा.
नाही जी म्हणतंय का नाही, जी म्हणतंय का नाही त्याला गपचीप माझ्या गाडीत बसवत जावा.
हा.
मग त्याला चहा पाणी सगळं ते.